नमस्कार, मी डॉक्टर राजेश्वरी कोरेमहिमकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोपटे वस्ती, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आपल्या विषयाप्रमाणे kavita सादर करत आहे, सुखदुःखांचा हा खेळ. कधी ऊन तर कधी सावली, कधी वर्षा तर कधी वनवा. कधी ऊन तर कधी सावली, कधी वर्षा तर कधी वनवा. जीवनाचा कुणा लागला नाही मेळ, हा तर आहे सुखदुःखांचा खेळ. अनवाणी फिरायची सवय थोडी तरी असावी, नाहीतर सावलीसुद्धा कैकांना सहावत नाही, सावलीसुद्धा कैकांना सहावत नाही. अखंडित झाली वर्षा म्हणून पुरात व्हायचं नाही, कधी वनवा पेटून उठल स्वतःला कळायचं नाही, कधी वनवा पेटून उठल स्वतःला कळायचं नाही. म्हणून म्हणते म्हणून म्हणते खैरात कमी पडली तरी किंवा मुबलक झाली तरी, खैरात कमी पडली तरी किंवा मुबलक झाली तरी, खोल खोल खचलं तरी किंवा उंच उंच उडालं तरी, खोल खोल खचलं तरी किंवा कितीही उंच उडालं तरी, जमिनीवरचा पाय ढळू द्यायचा नाही, जमिनीवरचा पाय ढळू द्यायचा नाही. धन्यवाद.